तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. टी सी एस explanation सिरीजमधील आजचा क्वेश्चन पेपर आहे तलाठीचं बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला झालेलं आहे मित्रांनो. आणि शिफ्ट कोणती आहे या ठिकाणी? पहिली शिफ्ट. ओके, फर्स्ट शिफ्ट आहे. बघा मित्रांनो, B M C clerk तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण मॅथचं एक्सप्लेनेशन आज बघणार आहोत. ओके, मॅथ. तर बघा पहिला क्वेश्चन बघा मित्रांनो, हा नववा क्वेश्चन मी आधी घेऊन आलो आहे, कारण काही मित्र जे आहेत ते काय करतात, दोन तीन क्वेश्चन बघतात आणि दोन तीन क्वेश्चन बघल्यानंतर व्हिडिओ स्किप करतात मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी त्यांचं तरी भलं व्हावं यासाठी मी सर्वात टफ या शिफ्टमधला सर्वात टफ क्वेश्चन मी घेऊन आलो आहे मित्रांनो, जेणेकरून त्यांचा तरी फायदा व्हावा. ओके, तर बघा जवळपास नाईंटी पर्सेंट मुलं या क्वेश्चनमध्ये फसले असतील मित्रांनो, त्यांना हे क्वेश्चन जमलं नसेल. ओके, आणि ज्यांनी कॅल्क्युलेशन करून म्हणजे खूप जास्त कॅल्क्युलेशन करून सॉल्व्ह केलं त्यांना हे जमलं असेल. ओके, तर बघा या ठिकाणी व्हॅल्यू विचारलेली आहे मित्रांनो, मूल्य विचारलेले आहे. एवढं जे व्हॅल्यू आहे याचे मूल्य किती येईल असं या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि काय दिलेलं आहे, एकचं स्क्वेअर, दोनचं स्क्वेअर, तीनचं स्क्वेअर असं दहापर्यंतचं स्क्वेअर दिलेलं आहे. यांची बेरीज किती आहे, तीनशे पंच्याऐंशी असेल तर ही वाली व्हॅल्यू तुम्हाला या ठिकाणी काढायची आहे. ओके, तर बघा मित्रांनो या ठिकाणी काय तीनचं स्क्वेअर आहे, त्यानंतर सहाचं स्क्वेअर आहे आणि या ठिकाणी नाईंटी टू आहे मित्रांनो, ब्याण्णव आहे. या ठिकाणी ब्याण्णव नसून काय आहे, नऊचा स्क्वेअर आहे. ओके, ऑनलाईन तुम्ही एक्झाम सोडवत असाल तेव्हा काय असेल, नऊचा स्क्वेअर बरोबर असेल मित्रांनो, पण जेव्हा response शीट बनलेली आहे ही त्यावेळेस response शीट बनताना प्रिंट मिस्टेक असू शकतो. ओके, तर बघा तीनचा स्क्वेअर, सहाचा स्क्वेअर, नऊचा स्क्वेअर, त्यानंतर काय असू शकतं बाराचा स्क्वेअर. ओके, असा हा तीनचा पाढा आहे मित्रांनो पूर्ण तीसपर्यंत. ओके, म्हणजे टोटल या ठिकाणी किती संख्या असतील, टोटल दहा संख्या असतील मित्रांनो. ओके, बघा जर या तीनला इलॅबोरेट केलं मी, ओके तीनला इलॅबोरेट केलं तर काय होईल मित्रांनो, बघा एक गुणीला तीनचा स्क्वेअर होईल. ओके, तीनचा स्क्वेअर. त्यानंतर बघा सहाला जर इलॅबोरेट केलं मी, ओके तर काय होऊ शकतं, दोन गुणिले तीनचा स्क्वेअर होईल. ओके, आणि त्यानंतर या नऊच्या स्क्वेअरला जर इलॅबोरेट केलं तर काय होईल मित्रांनो, तीन गुणिले तीनचा स्क्वेअर होईल. ओके, ही हा जो क्रम आहे मित्रांनो हा असाच समोर पण वाढत जाईल. ओके, तर या ठिकाणी जर बघितलं तर तीन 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 काय होईल मित्रांनो, कॉमन आहे ना, तीन तीन कॉमन आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा याला पुन्हा जर इलॅबोरेट केलं मित्रांनो तर काय होईल, एकचा स्क्वेअर होईल इंटू तीनचा स्क्वेअर. ओके, त्यानंतर बघा दोनचा स्क्वेअर होईल इंटू तीनचा स्क्वेअर. ओके, त्यानंतर बघा तीनचा स्क्वेअर इंटू तीनचा स्क्वेअर. ओके, बघा मित्रांनो या ठिकाणी काय होत आहे, तीन तीन जर मी कॉमन काढलं, ओके तीन तीन जर कॉमन काढलं, इकडे बघा तीनचा स्क्वेअर होईल. ओके, आणि बाकी काय उरत आहे मित्रांनो, एकचा स्क्वेअर, दोनचा स्क्वेअर, तीनचा स्क्वेअर असं दहापर्यंत उरेल ना. ओके, असं कितीपर्यंत उरेल, दहा दहापर्यंत. बघा तीनचा स्क्वेअर आहे या ठिकाणी, दोनचा स्क्वेअर आहे आणि एकचा स्क्वेअर या ठिकाणी आहे मित्रांनो, असं कितीपर्यंत उरेल, दहापर्यंत. ओके, बघा दहापर्यंतची व्हॅल्यू या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो, किती आहे, तीनशे पंच्याऐंशी आहे ना. तर बघा या ठिकाणी काय होईल, तीनशे पंच्याऐंशी गुणिले तीनचा स्क्वेअर होईल मित्रांनो. ओके, तीनचा स्क्वेअर म्हणजेच किती होईल मित्रांनो, नऊ होईल. ओके, आता गुणा याला. ओके, नऊ पाच किती होतात मित्रांनो, पंचेचाळीस. ओके, नऊ पाच पंचेचाळीस, हातचे किती होतील, चार होतील. ओके, त्यानंतर नऊ आठ बहात्तर होतात, बहात्तर आणि चार किती होतात, शहात्तर. ओके, शहात्तरचे सहा, हातचे किती राहिले, सहा, सॉरी सात राहिले. ओके, त्यानंतर नऊ तीन सत्तावीस, सत्तावीस आणि सात किती होतात, चौतीस होतात मित्रांनो. म्हणजे तुमचा आन्सर किती येईल, चौतीस पासष्ट येईल मित्रांनो. दुसरं ऑप्शन तुमचं या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक काम करण्यासाठी एला लागणारा वेळ हा तेच काम करण्यासाठी बी आणि सी यांना मिळून लागणाऱ्या वेळे इतका आहे म्हणत आहे. ओके, बघा एला लागणारा वेळ किती आहे, बी आणि सी यांना मिळून लागणाऱ्या वेळे इतका आहे. ओके, जर ए आणि बी मिळून ते काम दहा दिवसात करू शकतात. ओके, ए आणि बी मिळून ते काम दहा दिवसात करू शकतात आणि सी एकट्याने ते काम पंधरा दिवसात करू शकतो. ओके, सी किती, सॉरी पन्नास दिवसात करू शकतो, सी पन्नास दिवसात. तर बी एकट्याने ते काम किती दिवसात करू शकतो असं या ठिकाणी विचारलेलं आहे मित्रांनो. बी किती दिवसात तो एकटा काम पूर्ण करू शकेल. ओके, जर बघा यांची एल सी एम जर काढलं मित्रांनो तर एल सी एम किती निघेल बघा, पन्नास निघेल, पन्नास एक पन्नास, आणि यांची इफिशियन्सी किती निघेल मित्रांनो, पाच, दहा पाच पन्नास. ओके, बघा ए आणि बीची इफिशियन्सी या ठिकाणी मिळालेली आहे पाच. ओके, आणि सीची इफिशियन्सी आहे या ठिकाणी एक आहे. इफिशियन्सी म्हणजेच काय असतं मित्रांनो, एका दिवसाचं काम असतं. ओके, बघा हा जो सी आहे तो एका दिवसात एक वीट फोडून, जर पन्नास या टोटल विटा जर पकडल्या आपण तर एका दिवसात एक वीट फोडून काय करत आहे, हा पन्नास दिवसात पन्नास विटा फोडत आहे. आणि ए आणि बी एका दिवसात पाच विटा फोडत आहेत आणि असे किती दिवस लागत आहे त्यांना, दहा दिवसात लागत आहे. तर दहा दिवसात किती विटा फोडतील, पन्नास विटा फोडतील ना हे लोक. ओके, तर आता काय होईल मित्रांनो, या दोघांची इफिशियन्सी किती आहे या ठिकाणी, सहा आहे. ओके, दोघांची इफिशियन्सी किती आहे मित्रांनो, सहा आहे. म्हणजे एका दिवसात हे दोघेही सहा विटा फोडू शकतात. ओके, तर बघा जर पहिला सेंटेन्स जर रीड केला आपण, एला लागणारा वेळ हा तेच काम करण्यासाठी बी आणि सी यांना मिळून लागणाऱ्या वेळ इतका आहे, म्हणजे ज्यांची इफिशियन्सी दिलेली आहे मित्रांनो, स्पीड दिलेली आहे, म्हणजे ज्यांची इफिशियन्सी दिलेली आहे. ओके, यांना सेम लागत आहे मित्रांनो. ओके, म्हणजे एकला एक लागत आहे. ओके, तर या ठिकाणी जर सहाला आपण डिवाइड केलं तर किती होईल मित्रांनो, तीन आणि तीन होईल ना, म्हणजे बी सी तीन होईल आणि ए तीन होईल मित्रांनो. ओके, तर आता बघा या ठिकाणी या पाचला पाचला काय करायचं आपल्याला, ए जर तीन असेल, ओके, ए जर तीन असेल तर बी किती होईल मित्रांनो, बी किती होईल, दोन होईल ना, म्हणजे बीची इफिशियन्सी किती येईल या ठिकाणी, दोन येईल. ओके, म्हणजे बी हा एका विट एका दिवसात दोन विटा फोडेल. ओके, बी हा एका दिवसात किती विटा फोडेल, दोन विटा फोडेल. तर पन्नास विटा फोडण्यासाठी पन्नास विटा फोडण्यासाठी किती दिवस लागतील मित्रांनो, पंचवीस दिवस लागतील ना. ओके, बघा तिसरा ऑप्शन तुमचा या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, एका चोराने दुपारी अडीच वाजता एका कारची चोरी केली आणि तिला साठ किलोमीटरच्या वेगाने चालवले, म्हणजे साठ किलोमीटरच्या वेगाने पळाला. ही चोरी दुपारी तीन वाजता उघडकीस आली आणि मालक दुसऱ्या कारमधून बसून पंच्याहत्तर किलोमीटरच्या वेगाने निघाला. तो चोराला किती वे-, म्हणजे किती वेळात पकडेल असं या ठिकाणी विचारलेलं आहे मित्रांनो, किती वाजता पकडेल. ओके, कधी पकडेल म्हणत आहे. ओके, तर बघा या ठिकाणी काय होतं आहे मित्रांनो, अडीच वाजले आहेत. ओके, अडीच वाजले आहेत आणि अडीच वाजता हा चोर काय होत आहे, निघतो. चोर निघतो. कितीच्या स्पीडनं निघताय मित्रांनो? हा साठच्या स्पीडनं. ओके, चोर साठच्या स्पीडनं निघत आहे. ओके, आणि बघा हा काय होत आहे, तीन वाजले की तीन वाजल्यावर काय होतं आहे, तीन वाजल्यानंतर या मालकाला कळतं ओके की आपली कार चोरी झालेली आहे. तर हा मालक पण काय होतं, घरून निघतो. ओके, तीन वाजता तीन वाजता काय होतं, हा मालक या ठिकाणी मालक आहे, मालक तीन वाजता निघतं इथून. ओके, म्हणजे घरूनच निघतं. ओके, आणि हा मालक कितीच्या स्पीडनं निघतो मित्रांनो, कितीच्या स्पीडनं निघतं? हा पंच्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडनं. ओके, पंच्याहत्तरच्या स्पीडनं. बघा हा अर्ध्या तासात अर्ध्या तासात किती किती चालला असेल मित्रांनो? जर एका तासात साठ किलोमीटरची याची स्पीड असेल तर अर्ध्या तासात किती चालेल हा? तीस किलोमीटर चालेल ना. ओके, आता बघा जर इथून आपण याची स्पीड एका तासाची एका तासाची किती साठ असेल, ओके, तर हा आता किती डिस्टन्स पार झालेला असेल मित्रांनो? हा तीस आणि एका तासात, त्यानंतर तीन वाजल्यानंतर एका तासात, ओके, तीन वाजल्यानंतर एका तासात साठ किलोमीटर जात आहे ना. ओके, म्हणजेच या ठिकाणी नव्वद किलोमीटरची याची स्पीड आतापर्यंत पार झालेली असेल. ओके, आता आपण बघा मालक पण काय करताय, पंच्याहत्तर किलोमीटरची याची स्पीड आहे. ओके, पण याने पकडला आहे का या ठिकाणी? पकडलेलं नाही. ओके, आता बघा टोटल याचा डिस्टन्स झाला नव्वद आणि याचा झाला पंच्याहत्तर. ओके, आता बघा पुन्हा जर मालक पुन्हा जर मालक या ठिकाणी एक तास चालला तर किती होईल, पंच्याहत्तर किलोमीटर चालेल ना पुन्हा. आणि हा पण बघा एक तास जर चालला तर हा पण या ठिकाणी किती साठ किलोमीटर चालेल. ओके, एका तासात. आता बघा हे तीस आणि हे साठ आणि हे साठ म्हणजे सहा सहा म्हणजे सहा सहा बारा होतात एकशे वीस आणि हे तीस म्हणजेच किती होतात मित्रांनो, टोटल डिस्टन्स किती चालला हा चोर आता इथपर्यंत इथपर्यंत दीडशे किलोमीटर चालला. ओके, आणि हा पण बघा पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर या ठिकाणी दीडशे किलोमीटर झाले हे पण. ओके, म्हणजे दीडशे किलोमीटरवर काय होईल, हा जो मालक आहे मालक त्याला पकडेल मित्रांनो. ओके, आणि किती तासात मालक पकडत आहे, किती तासात, एक तास या ठिकाणी कंप्लीट झाला आणि या ठिकाणी एक तास म्हणजे दोन तासात पकडत आहे ना मित्रांनो. ओके, दोन तासात हा काय होत आहे, पकडत आहे. म्हणजे तीन वाजता नंतर तीन वाजल्यानंतर दोन तास एक्स्ट्रा लागत आहेत, म्हणजेच किती वेळात पकडेल मित्रांनो, पाच वाजता पकडेल ना. पहिला ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. जर दुसरी मेथड जर बघितली मित्रांनो, दुसरी मेथड सिंपल आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत दुसरा व्यक्ती म्हणजे पोलीस समजा किंवा या ठिकाणी मालक समजा, जोपर्यंत दुसरा व्यक्ती निघत नाही तोपर्यंत हा जो चोर आहे तोपर्यंत हा जो चोर आहे तो किती चालला आहे तुम्हाला पकडायचा आहे. ओके, किती चालला आहे तुम्हाला काढायचा आहे. किती चालला या ठिकाणी जर बघितलं आपण किती चाललेला आहे, हा तीस किलोमीटर चाललेला आहे मित्रांनो. ओके, तीस किलोमीटर हा दुसरा व्यक्ती म्हणजे मालक निघण्या अगोदर तीस किलोमीटर चाललेला आहे. या तीस किलोमीटरला या दोघांची जी स्पीड आहे मित्रांनो, जेव्हा ते दोघे एकत्र सुरू करतील धावायला, ओके, तर तेव्हा यांची जी स्पीड राहील मित्रांनो, या स्पीडमधील काय घ्यायचं आहे तुम्हाला, फरक घ्यायचा आहे. ओके, फरक घ्यायचा आहे आणि फरकाने हम्म फरकाने काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे या टोटल डिस्टन्सला. या ठिकाणी फरक किती आहे मित्रांनो, पंधराचा फरक आहे. ओके, पंधराचा फरक आहे आणि तीस किलोमीटरला आपण पंधराच्या फरकाने जर भागलं तर किती तास मिळतात मित्रांनो, या ठिकाणी पंधरा दुने तीस म्हणजे दोन तास या ठिकाणी तुम्हाला मिळतात. आणि दोन तासानंतर काय होईल मित्रांनो, या ठिकाणी हा जो चोर आहे तो पकडला जाईल. ओके, दोन तासानंतर. पण हा पोलीस किती वाजता निघाला या ठिकाणी, तीन वाजता निघाला आणि तीन नंतर दोन तास म्हणजे या ठिकाणी पाच वाजतील. ओके, पाच वाजता तुमचा म्हणजे पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल.
नेक्स्ट बघा, आठ मीटर चौपन्न सेंटीमीटर लांबी असलेल्या एका तारेचे समान लांबीचे सात तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी काढायची आहे मित्रांनो. सिंपल आपल्याला भागाकार करायचा आहे. बघा आठ पॉईंट चौपन्न भागीला किती तुकडे करायचे आहेत, सात तुकडे करायचे आहेत. ओके, तर बघा सात एक सात होईल मित्रांनो, त्यानंतर एक उरला. ओके, त्यानंतर या ठिकाणी किती आले, पाच आले मित्रांनो. ओके, आता बघा सात दोन चौदा होतात, पॉईंट सात दोन चौदा. ओके, चार या ठिकाणी बघा किती उरला, एक उरला, त्यानंतर पुन्हा चार आले मित्रांनो, म्हणजे सात दोन चौदा. ओके, म्हणजे एक जो भाग राहील मित्रांनो, एक जो भाग किती राहील, किती मीटरचा, एक मीटर बावीस सेंटीमीटरचा राहील मित्रांनो. ओके, म्हणजेच तुमचं या ठिकाणी तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, जर जॉनने नव्वद किलोमीटरचे अंतर तीस किलोमीटर पर अवरच्या गतीने कापले आणि तो साठ किलोमीटर पर अवरच्या वेगाने परतला तर त्याचा सरासरी वेग काढायचा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी सरासरी वेग काढायचा आहे, तर नव्वद किलोमीटर हा जात आहे मित्रांनो आणि नव्वद किलोमीटर येत आहे. ओके, तर बघा नव्वद किलोमीटर तीसच्या स्पीडने जात आहे. ओके, तीसच्या स्पीडने जात आहे म्हणजे त्याला किती तास लागतील मित्रांनो, तीन तास लागतील ना. त्यानंतर नव्वद किलोमीटर परतताना याला साठच्या किलोमीटर म्हणजे साठच्या वेगाने जात आहे. ओके, म्हणजेच नव्वद किलोमीटर कापण्यासाठी साठच्या स्पीडने जात असेल तर नव्वद किलोमीटर कापण्यासाठी किती तास लागेल मित्रांनो, दीड तास लागेल ना. ओके, वन पॉईंट फाईव्ह तास. ओके, तर आता बघा मित्रांनो टोटल डिस्टन्स किती आहे तुमच्याकडे, टोटल डिस्टन्स आहे एकशे ऐंशी. ओके, आणि टोटल टाईम किती आहे मित्रांनो तुमच्याकडे, हा तीन तास आणि हे किती आहेत दीड तास, म्हणजेच टोटल टाईम साडेचार तास आहेत मित्रांनो. ओके, बघा स्पीडचा फॉर्म्युला काय असतो, टोटल डिस्टन्स अपॉन टाईमच असतं ना, तुम्हाला काय मिळतं, स्पीड मिळतं मित्रांनो. ओके, स्पीड मिळतं. बघा मित्रांनो हे दीड जर तुम्हाला समजले नसेल तर बघा हा साठच्या साठ किलोमीटर पर अवरच्या वेगाने जातं म्हणजे एका तासात साठ किलोमीटर जाईल. ओके, त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या अर्ध्या तासात तीस किलोमीटर जाईल ना मित्रांनो, म्हणजे टोटल हा दीड तासात. ओके, हा एक तास आणि हा अर्धा तास म्हणजे टोटल दीड तासात किती जाईल मित्रांनो, नव्वद किलोमीटर जाईल ना, हेच काढायचं आपल्याला. ओके, आता बघा या ठिकाणी यांचं टोटल डिस्टन्स आहे एकशे ऐंशी. ओके, जायचं आणि यायचं. ओके, एकशे ऐंशी आहे आणि टोटल तास किती लागतात मित्रांनो, साडेचार तास लागतात. ओके, तर आता बघा या ठिकाणी मी अठराशे जर बनवलं, अठराशे बनवलं तर हा खालचा पॉईंट कमी होईल ना मित्रांनो. ओके, बघा पंचेचाळीस होईल. ओके, तर आता बघा पंचेचाळीस चार एकशे ऐंशी होतात मित्रांनो, पंचेचाळीस दुने नव्वद होत असतील तर पंचेचाळीस चार एकशे ऐंशी म्हणजेच या ठिकाणी चाळीस किलोमीटर पर अवर होईल मित्रांनो. ओके, पर अवर. तर यांचा सरासरी स्पीड किती राहील, चाळीस किलोमीटर पर अवर. दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा ए आणि बी या तोतया अनुक्रमे, तोतया म्हणजे अमुक अमुक होतं मित्रांनो, ए आणि बी अनुक्रमे पाच तासात आणि सहा तासात एक टाकी भरू शकतात. ओके, ए आणि बी पाच तासात आणि सहा तासात एक टाकी भरू शकतात. ओके, आणि तोटी सी बारा तासात रिकामी करू शकते. ओके, तोटी सी किती बारा तासात रिकामी करू शकते. आपण याला मायनस देऊ. ओके, रिकामी करत आहे. तर तिन्ही तो तोट्या एकत्रितपणे उघडल्यास टाकी किती वेळात भरेल असं क्वेश्चन विचारलेलं आहे मित्रांनो. एल सी एम काढा तिघांचंही. बघा तिघांचे एल सी एम जर काढलं तर किती निघेल मित्रांनो, साठ एल सी एम निघेल. ओके, साठ निघाल्यानंतर बारा पंजे साठ, पण हे पाच जे इफिशियन्सी आहे मायनस राहील मित्रांनो. त्यानंतर बघा सहा दहा साठ आणि त्यानंतर पाच बारा साठ. ओके, ही झाली यांची इफिशियन्सी. ओके, आता बघा मित्रांनो या तिघालाही काम करायचं आहे. ओके, तर तिघांची मी बेरीज करणार ना. ओके, तर तिघांची जर बेरीज केली मित्रांनो तर काय होईल, या ठिकाणी मायनस आहे तर हा मायनस या बावीसमधून कमी होईल ना मित्रांनो. ओके, बावीसमधून कमी होईल म्हणजेच किती सतरा उरेल. ओके, आता सतरा या ठिकाणी आपल्याला भाग द्यायचा मित्रांनो. ओके, तर आता हे जे एवढी जे साठ बाय सतरा आहे मित्रांनो, हे तुम्हाला एवढे तास लागतील. ओके, साठ बाय सतरा तास म्हणजेच यांना जर आपण काढलं मित्रांनो सतरा तीन एकावन्न होईल. ओके, सतरा तीन एकावन्न होईल आणि बाकी किती उरतात मित्रांनो, एकावन्न आणि नऊ साठ होतात ना. ओके, म्हणजे तुमचं तीन पूर्णांक नऊ बाय सतरा हे तुमचा आन्सर असेल मित्रांनो. ओके, तीन पूर्णांक नऊ बाय सतरा तास. ओके, पहिलं ऑप्शन तुमचं बरोबर असेल. नेक्स्ट बघा, सुमनने दहा टक्के वार्षिक चक्रवाढ व्याजदराने वीस हजार रकमेची गुंतवणूक केली आणि तिला एन वर्षानंतर किती सव्वीस हजार सहाशे वीसची रक्कम परत मिळाली. ओके, तर एनचे मूल्य काढा म्हणत आहे. बघा मित्रांनो, एन वर्षानंतर तर आपल्याला या ठिकाणी काय काढायचं आहे, वर्ष काढायचे आहेत ना. ओके, तर बघा टोटल रक्कम किती आहे तिच्याकडे, वीस हजार आधी होती मुद्दलाची रक्कम. ओके, एवढी तिने गुंतवणूक केली आणि दहा पर्सेंट पर इयर चक्रवाढ व्याज आहे मित्रांनो. ओके, तर बघा पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी किती व्याज भरावं लागेल, वीस हजारवर दहा हजार म्हणजे दहा पर्सेंट. ओके, वीस हजारवर दहा पर्सेंट म्हणजे आपण एक जर डिजिट सोडला तर आपल्याला मिळणारी व्हॅल्यू राहील एवढी दोन हजार, ही आपल्याला दहा पर्सेंट मिळेल. ओके, म्हणजे एका वर्षात एवढी व्हॅल्यू होईल मित्रांनो. ओके, झिरो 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 दोन दोन. ओके, म्हणजे एका वर्षात किती बनेल, बावीस हजार बनेल. आता दुसऱ्या वर्षी बघा मित्रांनो दहाच पर्सेंट. ओके, या बावीस हजारचे दहा पर्सेंट किती होईल, बावीसशे होईल. ओके, बावीसशे. ओके, बघा शून्य शून्य दोन चार दोन म्हणजे हे दुसऱ्या वर्षी रक्कम बनेल मित्रांनो. ओके, चोवीस हजार दोनशे. बघा मित्रांनो आपल्याला किती पाहिजे, सव्वीस हजार सहाशे वीस पाहिजे ना, पण ती मिळालेली नाही. पुन्हा आपण एक वर्ष वाढवून बघू. ओके, तर बघा आता दहा पर्सेंट जर काढले याच्यावर तर किती होईल, चोवीस वीस, म्हणजे या ठिकाणी दहा पर्सेंट निघेल मित्रांनो. बघा या ठिकाणी शून्य दोन सहा सहा आणि दोन. ओके, बघा मित्रांनो ही रक्कम मिळाली, पण ती किती वर्षानंतर मिळाली मित्रांनो, तीन वर्षानंतर मिळाली ना. बघा पहिला वर्ष या ठिकाणी, दुसरा वर्ष आणि हा तिसरा वर्ष. ओके, म्हणजेच तीन वर्षानंतर किती होत आहे ही रक्कम, सव्वीस हजार सहाशे वीस होत आहे मित्रांनो. म्हणजेच पहिला ऑप्शन या ठिकाणी तुमचं करेक्ट असेल. ओके.
नेक्स्ट बघा, वार्षिक साडेबारा सरळ व्याज दराने, सरळ व्याज आहे मित्रांनो या ठिकाणी गुंतवलेली एक रक्कम दोन वर्षानंतर किती होत आहे, आठ हजार दोनशे पन्नास इतकी होत आहे. तर सरळ व्याजाची रक्कम किती आहे ते विचारलेलं आहे मित्रांनो. ओके, सरळ व्याज काढायचं आहे मित्रांनो फक्त. ओके, या एवढ्या रक्कम, ही जी रक्कम बनलेली आहे मित्रांनो, ओके, तर फक्त या ठिकाणी बनलेल्या रक्कमेमधून सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे. बघा साडेबारा एका वर्षाचा आहे मित्रांनो, तर दोन वर्षाचा किती होईल, पंचवीस होईल ना, साडेबारा दुने पंचवीस होतात. ओके, तर बघा एकशे पंचवीस, ओके, एकशे पंचवीस म्हणजेच किती होत आहे, आठ हजार दोनशे पन्नास होत आहे. ओके, बघा दोन वर्षानंतर झालेली रक्कम आहे मित्रांनो ही, म्हणजे या ठिकाणी काय असेल, मुद्दल असेल. ओके, मुद्दल प्लस व्याज पण असेल ना मित्रांनो. ओके, म्हणजे या ठिकाणी एकशे पंचवीस मधला मुद्दल किती आहे, शंभर रुपये. ओके, आणि व्याज याचा पंचवीस रुपये. ओके, कारण या ठिकाणी बघा पंचवीस रुपये साडेबारा एका वर्षात, तर दुसऱ्या वर्षात काय होईल मित्रांनो, पंचवीस होईल ना. ओके, तर आता बघा या ठिकाणी आपल्याला फक्त सरळ व्याज काढायचा आहे मित्रांनो. हा सरळ व्याज आहे पंचवीस, हा पंचवीस काढायचा आहे. ओके, तर बघा पंचवीस म्हणजे किती, बघा एकशे पंचवीस म्हणजे जर किती असेल, आठ हजार दोनशे पन्नास असेल, तर पंचवीस म्हणजे किती, तिरपा गुणाकार काढून काढायचा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी पंचवीस गुणिले आठ हजार दोनशे पन्नास, ओके, खाली काय उरेल एकशे पंचवीस. ओके, बघा पंचवीस पाच एकशे पंचवीस होतात. ओके, आता बघा पाच एक पाच, ओके, पाच एक पाच, या ठिकाणी तीन उरले. ओके, पाच सहा तीन उरले किती, दोन उरले. ओके, आणि पाच पाच पंचवीस म्हणजे या ठिकाणी सोळाशे पन्नास तुमचं काय असेल, सरळ व्याज असेल फक्त. ओके, सोळाशे पन्नास, चौथा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, एका खेळण्याची मूळ किंमत दोनशे दहा आहे, त्याची एम आर पी किती असावी जेणेकरून पाच टक्के सवलत दिल्यानंतर दुकानदाराला नव्वद टक्के नफा होईल. ओके, बघा मित्रांनो त्याची मूळ किंमत किती आहे, दोनशे दहा आहे. ओके, आणि दोनशे दहावर किती टक्के नफा पाहिजे म्हणत आहे, नव्वद टक्के नफा पाहिजे म्हणत आहे. ओके, तर बघा मित्रांनो दोनशे दहाचे नव्वद टक्के जर काढला आपण, ओके, बघा दोनशे दहा म्हणजे शंभर टक्के आहे मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी दहा टक्के किती होईल, एकवीस होईल ना. तर या दहा टक्के एकवीसला मी जर या शंभर टक्क्यामधून मायनस केलं तर मला किती रुपये मिळतात, एकशे एकोणनव्वद, म्हणजे हे नव्वद टक्के राहतील मित्रांनो. ओके, बघा म्हणजेच नऊ नऊ आणि या ठिकाणी तीन, ओके, तीनशे नव्याण्णव म्हणजे काय होईल मित्रांनो, मूळ किंमत. ओके, मूळ किंमत प्लस त्याचा प्रॉफिट. ओके, हा झाला तीनशे नव्याण्णव, पण त्याला सवलत पण द्यायची आहे मित्रांनो. ओके, सवलत किती आहे, पाच टक्के सवलत आहे ना. तर बघा तीनशे पंच्याण्णव म्हणजे किती राहील मित्रांनो, पंच्याण्णव टक्के. ओके, तर शंभर टक्के म्हणजे त्याची एम आर पी किती राहील, तिरपा गुणाकार करून काढू. ओके, तर बघा तीन नऊ नऊ गुणिले शंभर, ओके, त्यानंतर पंच्याण्णव. ओके, बघा मित्रांनो या ठिकाणी पाचनं जर मी काटलं वीसा पंजे शंभर होईल. ओके, म्हणजे वीस या ठिकाणी येईल आणि इथं किती येईल मित्रांनो, एकोणवीस. ओके, एकोणवीस पाच पंच्याण्णव. ओके, तर आता बघा एकोणवीस एक एक सॉरी एकोणवीस दोन अडतीस होतात. ओके, एकोणवीस दोन अडतीस, त्यानंतर या ठिकाणी एक उरेल ना. ओके, तर एकोणवीस एक एकोणवीस. ओके, बघा एकवीस आणि या ठिकाणी वीस राहिला मित्रांनो, यांचा गुणाकार किती येईल, एकवीस दोन बेचाळीस म्हणजे चारशे वीस रुपये काय असेल त्याची एम आर पी असेल मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, बघा सहा महिलापैकी बहात्तर के जी वजन असलेल्या एका महिलेच्या जागी जेव्हा नवीन महिला येते तेव्हा त्यांचे सरासरी वजन दोन के जीने वाढते, तर नवीन महिलेचे वजन किती असं विचारलेलं आहे मित्रांनो. बघा तुमच्याकडे किती महिला आहेत, सहा महिला आहेत, एक दोन तीन चार पाच आणि ही सहावी महिला. ओके, तर बघा मित्रांनो या सहाव्या महिलेचे वजन जर किती असेल, बहात्तर असेल. ओके, आणि ही जर गेली, ओके ही जर गेली यांच्या गटामधून ही जर बाहेर निघाली आणि हिच्याच जागी जर एखादी दुसरी महिला येत आहे, ओके या महिलेच्या जागेवर दुसरी महिला येत आहे, तर प्रत्येकी किती दोन दोन के जीने वाढत आहे ना मित्रांनो. ओके, प्रत्येकी दोन दोन के जीने यांची सरासरी वाढत आहे. ओके, सरासरी वजन किती दोन दोन के जीने वाढत आहे, म्हणजेच ती येणारी जी महिला आहे, येणारी महिला तिने किती वजन जास्तीचा घेऊन आलं असेल मित्रांनो, हा एवढा वजन. ओके, एवढा वजन काय केलेलं असेल, जास्तीचा घेऊन आलेला असेल, म्हणजेच किती आहे मित्रांनो बघा या ठिकाणी सहा दोन आहेत म्हणजे सहा दोन बारा आहेत मित्रांनो, म्हणजेच बहात्तर प्लस किती होईल मित्रांनो, बारा होईल ना. म्हणजे या ठिकाणी ती जी महिला आहे ती किती किलोग्रामची असेल, चौ चौऱ्याऐंशी किलोग्रामची असेल. ओके, तिसरा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे मित्रांनो, आपण हे आधी या पार्टमध्ये आपण यांना सॉल्व्ह करू. ओके बघा, ओके आता बघा मित्रांनो या ठिकाणी किती आहे, नऊ चार छत्तीस, आधी आपल्याला गुणाकार सॉल्व्ह करावा लागेल. ओके, नऊ चार छत्तीस मायनस छत्तीस आणि सतरा. ओके, मायनस छत्तीसमधून सतरा गेले, किती उरले मित्रांनो, एकोणवीस उरले. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी एकोणवीस, पण हे एकोणवीस कसे राहतील मित्रांनो, मायनस राहतील. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी काय होत आहे, पाच आणि तीन आठ. ओके, आणि मायनस चार म्हणजे या ठिकाणी किती उरतील, चार उरतील. ओके, त्यानंतर बघा त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो सात आठ छप्पन आणि एक सत्तावन्न. ओके, आणि या खाली किती आहे, एकोणवीस आहे, म्हणजे एकोणवीस तीन सत्तावन्न होतात मित्रांनो, एकोणवीस तीन सत्तावन्न. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी चार आणि दोन सहा आणि सहा आणि तीन नऊ आहे मित्रांनो. ओके, नऊ मधून चार जर गेले तर किती उरतात, नऊ मधून चार जर गेले तर किती उरतात, पाच उरतील. ओके, बघा आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी किती आहे, एकोणवीस आहे. ओके, आता बघा या ठिकाणी मोठावाला ब्रॅकेट आहे मित्रांनो, मोठा ब्रॅकेट. ओके, आता पहिले मोठा ब्रॅकेट सॉल्व्ह करू आपण, म्हणजे या ठिकाणी किती उरतील, मायनस मायनस पंधरा उरतील ना. ओके, एकोणवीसमधून चार जर गेले, ओके, तर या ठिकाणी मायनस पंधरा उरतील, त्यानंतर गुणाकार आहे आणि त्यानंतर बेरीज आहे. ओके, बघा आता पंधरा तीन पंचेचाळीस होतील, पण मायनस पंचेचाळीस होतील मित्रांनो या ठिकाणी, आणि माय या ठिकाणी किती आहे, पाच आहेत. ओके, हे जे प्लस पाच या मायनस पंचेचाळीसमधून गेले तर किती उरले मित्रांनो, चाळीस उरले ना तुमचे. ओके, तिसरा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल.
बघा मित्रांनो, एका माणसाने काही फळांची तीस रुपयाला चौदा फळे या प्रमाणे खरेदी केली. ओके, खरेदी कशी करताय मित्रांनो, खरेदी तीस रुपयाला, तीस रुपयाला किती, चौदा फळे. ओके, तीस रुपयाला चौदा फळे याप्रमाणे तो खरेदी करतो. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी वीस रुपयाला सात याप्रमाणे फळांची विक्री करतो. ओके, विक्री किती करत आहे मित्रांनो, किती करत आहे वीस रुपयाला सात. ओके, वीस रुपयाला सात याप्रमाणे तो विक्री करत आहे मित्रांनो. ओके, तर बघा मित्रांनो, जर आपण जर आपण याला जर वाढवलं मित्रांनो, ओके, याचे आपण साठ केले, साठ रुपयाला किती होतील, अठ्ठावीस होतील, साठ रुपयाला अठ्ठावीस होतील. आणि याला जर वाढवलं आपण साठ केलं, ओके, साठ केलं तर वीस तीन साठ होतात, तर सात तीन एकवीस, म्हणजेच हे किती होतील मित्रांनो, एकवीस होतील. ओके, आता बघा साठ रुपयाला सेम, ओके, जर त्याने खरेदी साठ रुपयाला केलं असतं, ओके, तर फळे किती खरेदी आले असते त्याला, म्हणजे अठ्ठावीस आले असते. ओके, अठ्ठावीस त्याला आले असते, पण त्याने विक्री जर या प्रमाणात केलं, साठ रुपयाला एकवीस विक्री केले. ओके, तर बघा या साठ रुपयामध्ये फरक आहे का मित्रांनो, काहीच फरक नाही, पण याच्यात फरक आहे मित्रांनो. ओके, तर याला किती जे फळ आहेत मित्रांनो, किती फळं जास्त मिळत आहेत, सात फळे जास्त मिळत आहेत मित्रांनो, कितीवर, एकवीसवर. ओके, एकवीसवर सात फळे याला जास्त येत आहेत. प्राईस आपली सेम आहे ना मित्रांनो, पण फळे किती येत आहेत याला, सात फळे एक्स्ट्रा येत आहेत. साठ रुपयाला तसंही हा एकवीस फळे विकून राहिला आहे, पण याला साठ रुपयाला किती फळे आले आहेत, अठ्ठावीस फळे आलेले आहेत, सात फळे उरलेले आहेत ना मित्रांनो, म्हणजे एकवीस फळे विकून सुद्धा एकवीस फळे विकून सुद्धा याला सात फळे वाचत आहेत. ओके, म्हणजे एकवीसवर सात फळे वाचत आहेत. ओके, म्हणजे ज्याला याचा प्रॉफिट किती झाला मित्रांनो, सात फळांचा प्रॉफिट होईल ना, सात फळांचा प्रॉफिट होईल. तर बघा सात एकम सात आणि सात तीन एकवीस. ओके, म्हणजे वन बाय थ्रीचा काय होत आहे, प्रॉफिट होत आहे, म्हणजेच वन बाय थ्री म्हणजेच किती होतं मित्रांनो, तेहतीस पॉईंट तेहतीस. तिसरं ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जर हे व्हिडिओ हे एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, लाईक करा, सोबत सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करून शेअर करून सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.